चंद्रपूर येथील मेडिकल कॉलेजचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. मात्र येथे आवश्यक वैद्यकीय साहित्य खरेदीसाठी 100 कोटी रुपयांच्या निधीची गरज असून सदर मेडिकल कॉलेज रुग्णसेवेसाठी तात्काळ सुरू करण्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी देण्यात यावा, अशी मागणी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केली आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आमदार किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूर मतदारसंघातील प्रश्नांकडे सभागृहाचे लक्ष वेधले.
अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा मुद्दा एक असा आहे की चंद्रपूर मेडिकल कॉलेज हे तयार झालेलं आहे, परंतु त्याकरता 100 कोटी जे साहित्य सामुग्री घ्यायला लागते ते मात्र त्याची तरतूद झालेली नाही आहे. माझी या ठिकाणी अजितदादा बसलेले आहेत, त्यांना विनंती असणार आहे की या ठिकाणी 100 कोटी मेडिकल कॉलेज दादा तयार झालेला, अतिशय सुंदर अशी इमारत तयार झालेली आहे, सुंदर परिसर आहे, फक्त त्याला जे लागणारं साहित्य आहे विना साहित्यानं ते चालू होऊ शकत नाही. MRI machine आली आहे, CT scan आहे, सर्व झालेलं आहे. 100 कोटी रुपये शासनाने तात्काळ द्यावे, जेणेकरून त्या ठिकाणी 500 बेडेड हॉस्पिटल आहे ते सुरू होईल आणि विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांना त्याचा खूप मोठा फायदा होईल.